रन फॉर युनिटी' मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होण्यास देवळा पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन. राष्ट्रीय एकता दिन निमित्त देवळा पोलीस स्टेशनच्या वतीने दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 6:30 वाजता देवळा पोलीस स्टेशन येथे रन फॉर युनिटी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात येणार आहे. देशातील एकात्मता, सामाजिक बांधिलकी आणि शौर्याचे प्रतीक असलेल्या या उपक्रमाचे आयोजन दत्तात्रय कराळे, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक ग्रामीण नाशिक, आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व किरण सूर्यवंशी, उपविभागीय अधिकारी कळवण विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार सार्थक नेहते, पोलीस निरीक्षक देवळा पोलीस स्टेशन यांनी आयोजन केले आहे. तरी भागातील सर्व महिला, पुरुष, नागरिक, शिक्षक, पत्रकार बंधू, विद्यार्थी अशांनी उपस्थित राहावे. एकता दौडची सुरुवात पाचकंदील ते ITI college, Wajgaon road अशी होऊन पुन्हा पाचकंदील येथे समारोप होणार आहे. तरी देवळा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. वृत्तसंकलन स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी अशोक आहिरे, लोहोणेर, देवळा.